आणि ती पाऊण ह्यांचा एक झाला, ती पलीकडली उभी असलेली तिचा एक आणि हा अर्धा, म्हणजे दोन अडीच अर्धा झाला. हा दुसरा गट, यांचा अडीच झालेला आहे, बरोबर. नमस्कार. एक छोटासा मजेशीर खेळ आपण घेतोय. गणितामध्ये अपूर्णांक हा घटक बऱ्याच वेळा मुलांना अवघड जातो. अपूर्णांकाचं ऍप्लिकेशन अर्थात त्याचं उपयोजन व्हायला पाहिजे. एक छोटीशी कृती आज आपण या ठिकाणी घेतोय. काही मुलं बाहेर घेतलेली आहेत. आता यांचे चार चार जणांचे गट करायचे आहेत आणि त्यांना कुठलाही एक अपूर्णांक सांगायचा आहे आणि त्यांनी ते करून दाखवायचं आहे. प्रत्येकाची रचना वेगळी असणार आहे, उत्तर मात्र त्यांचं एकच येणार आहे. बघा आता आपण हा खेळ नक्कीच घेऊ शकता शाळेमध्ये. पूर्ण उभा जर असेल तर हा पूर्ण आहे. ज्यावेळेस हात बांधायचे आहेत आणि मान खाली घातली की तो पाऊण आहे. हात गुडघ्यावर ठेवले आणि असा वाकला की तो अर्धा आहे आणि बसला तर तो पाव आहे. सर्वांना समजलं? आता लेकरांना चार चारच्या गटामध्ये आहेत. आपण ह्यांना एक पासून सांगू शकतो. 1.5 बनवा, 2 बनवा, 4, 4 पर्यंत हायेस्ट, कारण 4 चौघ जण उभा आहेत. 4 पर्यंतचा कुठलाही अपूर्णांक देऊन अपूर्णांकाचं उपयोजन मुलांना जमतंय का? प्रत्यक्षामध्ये त्यांच्यामध्ये ज्यावेळेस चर्चा होणार आहे किंवा कोण खाली बसायचंय, कोणी उभा राहायचंय, त्यांच्यातलं समन्वय पण लक्षात येणार आहे. अपूर्णांकाची संकल्पना त्यांना समजली आहे का हे पण लक्षात येणार आहे. हा मजेशीर खेळ काय आहे हे आपण बघूयात. आता बघा, हे चौघ जण उभा आहेत म्हणजे हा किती आहे? 4 आहे. आता जर याच्यातले दोघ जण जर वाकले तर काय झालं रे? हा अर्धा आणि अर्धा एक झाला, हा 2 आणि हे 3, 3चा अपूर्णांक आहे. आलं लक्षात? चौघ बी जर वाकले खाली तर वाका खाली तर हे 2 झाला, बरोबर आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या कृती करायच्या आहेत. समोरच्याने जर मी आता 3 सांगितलं तर यांनी कृती केली आणि त्यांचा 3 झालं, त्यांचा पाहून सेम करायचं नाही, तुम्ही वेगळा विचार करायचा आहे. याच्यातून काय होणार आहे की यांच्या बुद्धीला चालना मिळणार नाही, त्यांना विचार करावा लागणार की आम्हाला वेगळ्या पद्धतीने 3 कसा बनवायचा आहे, आम्हाला वेगळ्या पद्धतीने 2.75 कसा बनवायचा आहे, वेगळ्या पद्धतीने अडीच कसा बनवायचा आहे. पाहूयात काय होतंय ते. आता आपण सुरू करूयात हा गेम. आता तुम्ही गोल करायचा आहे तुमचा तुमचा. बघूयात, हे 4 गट आहेत, या 4 गटांमध्ये यांना काय काय करता येतंय बघूयात आपण. आता सर्वांना सांगतो तुम्हाला, आता प्रत्येकाची रचना वेगळी झाली पाहिजे. इतरांची जरी पाहिली तुम्ही पण त्यांच्यापेक्षा वेगळी तुम्हाला करायची आहे. सर्वात अगोदर बघूयात कोण करतंय. मला तुम्ही बनवून दाखवायचं आहे अडीच. चला अडीच. 3 आहे तुमचा, अडीच नाहीये. 1 2 3. हा यांचा केला. ओके, इकडला गट जिंकला, त्यांनी अडीच केला. त्यांच्यापेक्षा वेगळा अडीच करा. चला, त्यांच्यापेक्षा वेगळा अडीच झाला पाहिजे. बघूया आपण. आपण इथं पाहू शकता की त्यांच्यात आता चर्चा चाललेली आहे की अडीच कसा करता येईल. हा ते 2 बसले, सेम ते झालं, तिकडे अडीच झाला, त्यांचं सेम आहे तिकडे. तिकडे बघा, त्या गटाचा अडीच झालाय. करा पटकन अडीच, एक गट जिंकलेला आहे.
झालं की मला सांगायचंय? हा, इकडला गट हा हा बरोबर आहे. ह्या दोघींचा मिळून बघा, हिचा पाव आणि ती पाऊन ह्यांचा एक झाला, ती पलीकडली उभी असलेली तिचा एक आणि हा अर्धा, म्हणजे दोन अडीच अर्धा झाला. हा दुसरा गट, यांचा अडीच झालेला आहे, बरोबर. हा, या गटाचा झाला बघा, या गटाचा अडीच झालेला आहे. ह्या दोघांचा अर्धा अर्धा एक, तो एक, दोन झाले आणि हा अर्धा, यांचा अडीच झालेला आहे. तुमचा झाला का वेगळ्या पद्धतीने अडीच? इकडं तुमचा गट काय विचार करतोय की नाही पहा, त्यांच्यात चर्चा चालली आहे, त्यांच्यात त्यांच्यात काय करता येईल ते विचार करतायत. किती मजेशीर हा खेळ आहे. याही या गटाने देखील अडीच केलेला आहे बघा, पाऊन आणि तो पाऊन दीड झाला आणि ह्या दोघांचा अर्धा अर्धा एक. व्हेरी गुड. आता तुम्ही करायचं आहे तीन. बघूयात कोणाचा. हा, यांचा दोन आणि दोन अर्धे तीन, तीन झाला तुमचा. तुमचा सेम झालाय, सेम. तुम्ही आधी केलता? बरं, वेगळा करा, वेगळा करा आता. चला, सेम झाला इथं. वेगळा करा, वेगळा करा, वेगळा विचार करा ना, वेगळ्या पद्धतीने करता आला पाहिजे आपल्याला. हा, इथं पाऊन पाऊन दीड झाला आणि हा दीड तीन. व्हेरी गुड. या गटाचा तीन पूर्ण झालाय. हा, पाऊन आणि हा पाव एक झाला, दोन आणि तीन. व्हेरी गुड. या गटाचा तीन झाला. हा, तुमचा तीन झाला, बरोबर आहे. दीड. व्हेरी गुड. इकडला झाला, ह्यांचा दीड झाला बघा, अर्धा अर्धा एक आणि हे अर्धा दीड झाला तयार. कवा आता झाला, तुमच्या अगोदर हे बसले होते. चला पुढचं, उभा राहा. हा, उभा राहायचंय. 2.25. कुठे हे दोन आणि हे तीन अन कसं काय? 2.25 नाही होत, ते दोन पूर्ण आहेत. हा, कुठे आहे तुमचा? अगं हे दोन तीन झाले तुमचे. 2.25 कुठे? हा, अर्धा अर्धा एक, दोन, 2.25. व्हेरी गुड. हा गट जिंकला. 3.5 ह्या ओंकारचा झाला. तुमचा कुठं होतोय तो? चला, सव्वा. कुठे तुझं हे एक आणि हे दीड, दोन नाही ना होत. हा, हे सव्वा, हे सव्वा झाला इकडे. हे बघा सव्वा कसा आहे बघा. हे अर्धा, हे दोघाचा अर्धा एक आणि हे पाव सव्वा झाला. हे गट जिंकतोय. चला, 1.75.
1.75 इकडे झाला, इकडे झाला 2. अरे अडीच झाले तुमचं. हा, हे दोन गट जिंकले, हे दोन गट जिंकले. 3.75. हा, एक हे झाला, हे झाला गट ह्यांचा. हा, त्यांचा घाला 3.75. हे तीन आणि तो पाऊन, 3.75. अंक भिंगला पाहिजे. अर्धा, पाऊन, पाव, 2.25 करायचं म्हणलं की मला कोणकोणत्या पद्धतीने करता येऊ शकते? 2.25 करताना दोन पूर्ण आणि पाव, 2.25 करायचे. आणखी काय करता येईल बरं? एक पूर्ण घेतला, दोन अर्धे घेतले आणि एक पाव घेतला, 2.25 तयार होतोय. एक पाऊन घेतला, दुसरा पाऊन घेतला, त्यानंतर एक अर्धा घेतला आणि एक पाव घेतला की त्याचाही 2.25 तयार होतोय. हे डोक्यात आलं पाहिजे, तेवढ्या फास्ट मध्ये क्रिया करता आल्या पाहिजेत आपल्याला. ओके, चला.